नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघतोय tondi lavnyasathi. बघा, रोजचा प्रश्न असतो भाजीला काय करायचं, भाजीला काय करायचं, हा एक झाला प्रश्न. दुसरा प्रश्न असतो तोंडी लावायला काय करायचं. तर रोजचा प्रश्न आहे किंवा टिफिनवरती सुद्धा आपल्याला द्यावं लागतं काहीतरी. तर तेच तोंडी लावण्यासाठी आज बनवायची आपल्याला मस्त अशी dahi mirchi, मस्त टेस्टी अशी चटपटीत dahi mirchi आपल्याला करायची. तर बघा, त्यासाठी मी इथं मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ह्या कमी तिखट अशा मिरच्या घेतलेल्या आहेत. बघा, त्याचा कलर दिसत असेल तुम्हाला. जास्त अशा डार्क काळ्या किंवा हिरव्या कलरच्या मिरच्या असतात त्या तिखट असतात, आणि अशा थोड्याशा पोपटी कलरच्या मिरच्या असतात की नाही, त्या थोड्याशा पांढरट असतात. बघा, थोडेसे पांढरा कलर आहे हिरव्यामध्ये. तर ह्या मिरच्या थोड्या कमी तिखट असतात, तर कमी तिखट मिरची घ्यायची. आणि त्याच्यासाठी आपल्याला आणखी काय लागणार ते सांगते तुम्हाला मी. dahi mirchi करायची तर दही घेतलेलं आहे मी इथं पाव वाटी किंवा एक 4 ते 5 चमचे फेटून घ्यायचे जरा. 2 चमचे घेतले धने, 1 चमचा भर जिरे घेतलेले मी, जे जिरे असतं मोठं ते जिरे घेतलेले. 1 चमचा मी बडीशेप घेतलेली आहे, आपली साधी खायची बडीशेप आहे, ती कुठली मसाला वगैरे कुठली नाही, साधी बडीशेप आहे ती घेतलेली. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, मिरच्या धुवून थोड्याशा कापडाने पुसून घ्यायच्या आणि त्यानंतर आपण हा जो मसाला आहे तयार करून घ्यायचा आहे. हे सगळं आहे ते मिक्सरवरती किंवा खलबत्त्यामध्ये ओबडधोबड असं बारीक वाटून घ्यायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण हे बारीक करू. तर बघा, इथं धने जिरे आणि बडीशेप आहे ते आपण ओबडधोबडच अशी थोडीशी जाडसर अशी मिक्सरमध्ये फिरवून घेतली. तर आता ह्या ज्या मिरच्या आहेत ना त्याला आपण काय करूया, असं मधून कट द्यायचं आहे, त्यामुळे थोडीशी मिरची आहे ना थोडीशी जाड घ्यायची. हे बघा, ह्याप्रमाणे कट द्यायचं आपण त्याला. कसंही तुम्हाला जमत असेल त्या पद्धतीने तुम्ही कट द्या. अशी चिरून घेतली तरी चालणार आहे. हे बघा, हे सोपं पडतंय. तर बघा, मिरच्या आपण अशा कट करून घेतलेल्या आहेत. खूप मोठी मिरची असेल ना मधून कट केली तरी चालणार आहे. चला तर आता गॅसवरती एक पॅन ठेवलं आहे मी. चला तर पॅन ठेवलेलं आहे आपण गॅसवरती. आपण तेल घालायचं त्याच्यामध्ये.
किटलीमधला एक चमचा घालायचा. आता घालूयात तेल गरम होऊ द्यायचं, मोहरी घालूया अर्धा चमचा, जिरे पण घालूया थोडे, हिंग घालायचं पाव चमचा हिंग घालूया. आता या मिरच्या आहेत ना त्याच्यामध्ये घालायच्या. मिरच्या आपल्याला चांगल्या परतून घ्यायच्या 2 मिनिटं. एक 2-3 मिनिटं आपण छान असं परतून घेऊया. आपण मध्ये चिरा दिला त्यामुळं ते अंगावरती उडणार नाही तसं. जरी तुम्हाला वाटत असेल तर थोडंसं झाकण ठेवलं त्याच्यावरती तरी चालणार आहे. परतून घ्यायचं, चांगला कच्चापणा त्याचा घ्यायला पाहिजे. 2 मिनिटं छान परतलं की आपण घालूया याच्यामध्ये हळद. गॅस बारीक करायचं आहे आता, पावडर मसाले घालतोय ना आपण, तर जळण्याची शक्यता. थोडंसं तिखट घालायचं, मीठ घालायचं आहे आपल्याला. जो मसाला केला आहे तो घालायचा, थोडं परतूया. गॅस अजूनही बारीकच आहे कारण मसाले करपू शकतात म्हणून. सॉरी पडला खाली. गॅस बारीकच केलेला आहे मी कारण मसाले जळू शकतात म्हणून. थोडंसं मसाले मिक्स करून घेऊया. अजूनही गॅस बारीकच केलेला आहे मी. आता घालायचे दही. हे बघा, फेटून घेतलेले दही, पाव कप दही आहे. परत मिक्स करून घ्या.
याच्यातच आपण लिंबू पिळायचं आहे. इथं आमचूर पावडर असेल तर आमचूर पावडर घाला किंवा मग असं लिंबू पिळा. आपल्या मिरच्या जास्त नाही त्यामुळे मी अर्ध्यातली पण अर्धी फोड लिंबाची पिळून घेतलेली. पुन्हा जरा मिक्स करून घेऊया. आता हे दह्याचं जे पाणी सुटणार आहे की नाही त्याच्यामध्ये आपल्याला ह्याला शिजवून घ्यायचं. झाकून ठेवूया ना. गॅस बारीक केलेला आहे. एक तीन मिनटं तरी आपण त्याला चांगलं शिजवू देऊ. तर बघा ही दही मिरची आहे ते आपण दह्याच्याच पाण्यामध्ये किंवा दह्यामध्ये चांगली शिजवून घेतलेली आहे. आणि जरी तुम्हाला वाटलं की दही म्हणजे असं कोरडं पडलेलं आहे आणि मिरची शिजलेली नाही, थोडंसं पाणी घालायचं, काय हरकत नाही. अर्धा कप पाणी घातलं तरी चालतंय. आणि शिजवून जराशी मऊसूत अशी शिजवून घ्यायची, म्हणजे खायला पण चांगली वाटते ती. अगदी करकरीत अशी आवडत असेल तुम्हाला तर काही हरकत नाही, तशी ठेवू शकता. जर मऊ शिजवायची असेल आणि दह्याचं पाणी कमी पडत असेल तर थोडंसं पाणी घालायचं आणि झाकून अशी शिजवून घ्यायची. बाकी ती छान दिसते अगदी मस्त. तर बघा आपली दही मिरची बनवून आहे तयार. कसली भारी दिसते बघा, मस्त तोंडावर पाणी सुटले की नाही बघा, मस्त अगदी खूप चटपटीत अशी झालेली आहे. तिखट आंबट नाही का, अशी चवीची चटपटीत अशी दही मिरची नक्की ट्राय करा. किती छान झालेली आहे बघा, मस्त अगदी tondi lavnyasathi. ज्या माझ्या मैत्रिणी आहेत ज्यांना शेतात जावं लागतं तर त्यांनाही अगदी नेण्यासाठी खूप छान अशी आहे. आणि ज्या माझ्या मैत्रिणी आहेत ज्यांना ऑफिसमध्ये जावं लागतं त्यांनाही टिफिनवरती नेण्यासाठी खूप छान अगदी. आणि रोजचं आपल्या जेवणामध्ये tondi लावण्यासाठी तर लागतंच काहीतरी, त्यासाठीही मस्त अशी दही मिरची नक्की ट्राय करा, चटपटीत अशी दही मिरची. कशी वाटली रेसिपी, आवडली असेल पटदिशी लाईक करा, नवीन असेल चॅनलवरती सबस्क्राईब करा, कमेंट नक्की करा, कारण कमेंट कोणी करत नाही. रेसिपी आवडली असेल तर पटदिशी छान रेसिपी म्हटलं तरी मला खूप म्हणजे प्रोत्साहन मिळतं, तर कमेंट नक्की करा, प्रोत्साहन वाढवा आमचं. तर नक्की कमेंट करत राहा, सबस्क्राईब करा, लाईक करत राहा. पुन्हा भेटूया असेच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा, करा, केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा. तोपर्यंत.